नमस्कार, मी सारिका. आज मी मार्केटला गेली होती तर मला ही रताळी दिसली, तर म्हटलं चला रताळी घेऊया आणि शिजवायचं म्हटलं तुम्हाला एक व्हिडिओ पण दाखवते मी बनवून कशा प्रकारे शिजवायचं ते. हे बघा, ह्याला भरपूर अशी माती आहे. आता ही रताळी ना स्वच्छ पाण्याखाली तीन ते चार वेळा धुवून घ्यायची, जेणेकरून सगळी माती याची निघाली गेली पाहिजे. आणि हे रताळीचे पुढचे आणि मागचे टोक आहेत ना ते काढून घ्यायचे. आणि जाड रताळी असतील ना तर दोन तुकडे करायचे, लहान असेल तसेच राहून द्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये हे रताळ्यांचे तुकडे घेतले आहेत. आता हे कुकरमध्ये आपल्याला शिजवायचं आहे, त्याच्यासाठी एक ग्लास मी या पाणी घालणार आहे या डब्यामध्ये आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने ना रताळ्याला खूप छान टेस्ट येते. आता कुकरला हा डब्बा लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. रताळी तर जर खूप जाड असतील ना तर एक शिट्टी एक्स्ट्रा करायची, नाही तर दोन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजलं जातं. आणि जर बारीक असेल तर जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, दोन शिट्ट्या पुरेशीर होतात, नाही तर एकदम त्याचा लबदा होऊन जाणार. हे बघा, रताळी छान आपली उकडली गेली आहे, शिजली गेली आहे, खाण्यासाठी रेडी आहेत. टेस्टी आणि खूप चवीला भारी अशी रताळी.